तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गुरुवारी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहे जेणेकरून आपली आर्थिक प्रगती होईल, तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर गुरुवार हा दिवस आपल्यासाठी थोडा स्पेशलच असतो, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो. त्या दिवशी आपण सर्व थोडा जास्त सेवा करत असतो आणि गुरुवार हा साईबाबा, गजानन महाराज, तर काही लोक दत्त महाराजांची पूजा करतात. तर प्रत्येकाचा भाव हा वेगवेगळा असतो, पण तरी सुद्धा एक स्वामी भक्त म्हण-, म्हटलं तर गुरुवार हा जवळचा दिवस आपला असतो आपला. तर गुरुवारी आपण नित्यसेवा मात्र नक्कीच करत असतो, पण या नित्यसेवेबरोबर जर अतिशय छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच तुमची प्रगती होईल आणि तुम्हाला सुद्धा प्रसन्न वाटेल. तर गुरुवार म्हटलं म्हणजे महिलांचे अकरा गुरुवार चालू असतात, नऊ गुरुवारांचे उपवास चालू असतात, म्हणून काही महिलांचे पारायण चालू असतात. तर म्हणून आपण जी काही नित्यसेवा करत असतो, जो काही आपल्या सेवेचा नित्यक्रम आहे तो आपणच आपण करतच असतो. पण त्याचबरोबर काही बारीक बारीक उपाय, झाडांची पूजा करणं. तर गुरुवार म्हटलं म्हणजे प्रत्येक महिला उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं, कुठलाही सण असो, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी प्रत्येक महिला हे करतच असते. किंवा कोणताही सण उत्सव, एखादा कार्यक्रम, वास्तुशांती असो, कलश पूजन असो, मुलगी बघण्याचा कार्यक्रम असो, मुलाची सुपारी असो, तर या सर्व दिवशी सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं असतं. तर आता हे आपण दर गुरुवारी करत असतो आणि याच, याच्याच बरोबर तुळशीला कच्चं दूध अर्पण आपण करत असतो. पाण्याबरोबर कच्चं दूध अर्पण करावं. तुळशीची सुद्धा विधिवत पूजा करायची असते. आणि काही महिलांनी दररोज स्वामी चरित्र सारामृत वाचन करणं शक्य होत नाही, म्हणून ते फक्त गुरुवारी पूर्ण वाचन करतात, एक पारायण करत असतात. तर तुम्हाला शक्य होईल तसं करा, एका बैठकीत करा किंवा दोन वेळा वाचा, जमेल तसं वाचा. काही लोक नित्यसेवा दररोज करतात, तीन अध्याय आणि अकरा माळी. तर काही लोक माझ्याने दररोज एकच माळ जप होतो, पण गुरुवारी आपल्या गुरूंचा वार आहे म्हणून मी त्या दिवशी अकरा माळी जप करते. किंवा काही लोक असं म्हणतात दररोज एक माळ, एक वेळा मी तारक मंत्राचं पठण करत असते, पण गुरुवारी मात्र मी अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करतो. सेवा सर्वांची एकच, पण भाव भक्ती सर्वांची वेगवेगळी. पण आपली कामे आहेत किंवा कर्तव्य आहे, त्यामुळे दररोज करणं शक्य होत नाही, म्हणून आम्ही गुरुवारी करतो. काही लोक अशी असतात का मी मंदिरात जात नाही किंवा आम्ही केंद्रात जात नाही, पण मला आणि मला गरज नाही आणि पण मी नामस्मरण करते. तर त्यांना एक सांगावंसं वाटते का नामस्मरण सुद्धा हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि मला गरज नाही हा असा अहंकार सोडायला हवा, कारण देवापुढे नतमस्तक व्हायचं असतं. कारण वेळ आणि काळ हा कधीच सांगून येत नाही आणि त्यावेळी फक्त मग आपल्याला देवच आठवत असतो. म्हणून स्वामीचं नामस्मरण करा, महाराजांना सम-, सामोरे जा, शरण जाऊन भीक मागा. यापुढे कोणापुढे आपल्याला हात पसरवायची वेळ येणार नाही. देव तेव्हा मिळेल. जर मला एकच सांगायचं आहे, जर जर तुम्ही दर गुरुवारी मी केंद्रात मठात जाईल किंवा दर्शन घेण्यासाठी मंदिरात जाईल आणि दर गुरुवारी दररोज माझ्या घरात महाराजांची आरती करेल आणि त्यांच्याबरोबर गुरुचरित्रातील दोन अध्याय आपण पठण करत असतो. एक म्हणजे चौदावा आणि एक म्हणजे अठरावा अध्याय. दोन्ही केले तर उत्तम, पण जमतच नसेल तर एक तरी अध्याय पठण करा. ज्यांना कोणताही गुरु असो, आठवा किंवा बारावा किंवा साडेसाती सुरू आहे असंही बऱ्याच लोकांचं असतं. अगदी कुठलाही गुरु चालू असो, एक ते बारा यांच्यावर महाराजांचा वरदहस्त असतो, त्यांना अजिबात घाबरू नका. शनिदेवाची उपासना करा, भगवान शंकराची उपासना करा. शिवपिंडीवर दररोज जल अर्पण केल्याने कितीतरी अडचणी कमी होतात. महाराजांची सेवा केल्याने कोणताही गुरु असो, साडेसाती असू द्या, काही पण असू द्या, त्यासाठी महाराजांची सेवा करणं महत्वाचं आहे. नामजप करणं महत्वाचं आहे. आता गुरुवार हा माझ्या गुरूंचा वार आहे, पण या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं हे तितकेच महत्वाचे आहे. तर तुमच्या घराजवळ किंवा आजूबाजूला केळीचं झाड असेल तर तुम्हाला केळीच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा दिवा लावा. आणि एक महत्वाचं म्हणजे दिव्याची वात ही दक्षिण दिशा सोडून तुम्ही को-, कोणत्याही दिशेला करू शकता. आणि दिवा लावा, केळीच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजाप करावा. आणि शक्य असेल तर व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, नामावली जे तुम्हाला जमेल तेवढी तिथे जाऊन सेवा करायची आहे तुम्हाला. कारण केळीच्या झाडाखाली साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे असं म्हटलं जातं. का केळी म्हणजे भगवान विष्णूचाच एक वास आहे, अवतार आहे. आणि तिथे जर तुम्ही सेवा केली तर ज्या ठिकाणी आर्थिक अडचणी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात कमी होतील, गुरुबळ आपलं चांगलं होईल आणि महाराजांची कृपा आपल्यावर प्राप्त होईल. आणि जगाचे चालक, पालक, मालक आणि श्री ब्रह्मांड नायक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज ज्यांची जो सेवा करतो आणि आपण म्हणत असतो का जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे आणि आपलं पालन करण्याचं काम हे विष्णूचं आहे, तर त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दर गुरुवारी ती सेवा करायची आहे. आणि गुरुचाही सुद्धा उपाय आहे. हा तोडगा जर तुम्ही केला तर नक्कीच तुमचं नशीब बदलेल. आपलं काम होत नाही किंवा आपण म्हणतो नशीब साथ देत नाही, तर दर गुरुवारी केंद्रात मंदिरात जाताना पिवळं काहीतरी दान करायचं. केळी घेऊन जाऊ शकता, मिठाई घेऊन जाऊ शकता. जर चांगल्या कामाला जात असाल तर एखाद्या गरीब व्यक्ती मिळाली तर तिला खायला द्या. तुम्ही तुम्ही त्या व्यक्तीला खायला केळी घ-, देऊ शकता किंवा वडापाव देऊ शकता. तर आता मी वडापावच का सांगत आहे, तर वडापाव हा पिवळा असतो. ह्या दिवशी पिवळं दान करणं किंवा पिवळं वस्त्र परिधान करणं तितकंच महत्त्वाचं असतं. तुम्ही जर पिवळ्या रंगाची वस्त्र गुरुवारी परिधान केली तर तुमचं गुरु गुरुबळ अजून जास्त मजबूत होईल आणि जर आपण दानधर्म केला तर आपल्यालाच त्याचा फायदा होतो. तर ह्या गोष्टी आवर्जून गुरुवारी करा. औदुंबरा औदुंबर वृक्षामध्ये साक्षात आपल्या गुरूंचा वास असतो. केंद्रात गेल्यावर, मंदिरात, मठात गेल्यावर अगदी जवळपास आलं असे आपल्या असेल तर तिथे स्वच्छता ठेवा, झाडझूड करा किंवा आपण केंद्रात जातो तेव्हा पाय धुवून अकरा वेळा प्रदक्षिणा घाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हणून प्रदक्षिणा घालायची आहे किंवा धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरु रायाची ही प्रार्थना म्हणून तुम्ही अकरा प्रदक्षिणा औदुंबराला घालू शकता. एक प्रदक्षिणा घातल्यानंतर काही सेकंद थांबायचं आहे, पाया पडायचे आहे, मग दुसरी प्रदक्षिणा घाला, म्हणजे त्या प्रदक्षिणा पूर्ण होतात. श्रीपाद श्री वल्लभ या चरित्रामध्ये सुद्धा या गोष्टींचा ज्ञान दिलं आहे. औदुंबर वृक्षाच्या खाली आपण जेव्हा सेवा करतो ना तेव्हा आपल्याला ऊर्जा प्राप्त होत असते. चित्रा नक्षत्र हे श्रीपाद श्री वल्लभांचं या नक्षत्रावर या नक्षत्रावर त्यांचा जन्म झालेला आहे. चित्रा नक्षत्राला जर तुम्ही माळ घेऊन एकशे आठ प्रदक्षिणा औदुंबरा झाडाच्या घातल्या, हातात माळ घेऊन एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा मंत्रजाप करावा. कितीही अशक्य कोटीच्या गोष्टी शक्य होतात. तर हे औदुंबर वृक्ष तेवढंच पवित्र आहे. तर मी पण सेवा करताना तुमचं मन शांत पवित्र असणं महत्त्वाचं आहे. तर केळीच्या झाडाची पूजा करणं, एखाद्याला दान करणं किंवा आज गुरुवार आहे ना मी तर मी अगदी मनात घट्ट ठरवणार आहे का मी चौदावा अध्याय आवर्जून वाचणार, असं मनाला घट्ट ठरवून सेवा करायची. निश्चितच सेवा आपली पूर्ण होते. आणि जर दररोज सेवा तुमच्याने होत नसेल तर या सर्व सेवा निश्चितच तुम्ही गुरुवारी करून बघा, जेणेकरून लग्नामध्ये अडचणी येणार नाही, विवाहाच्या अडचणी, नोकरीचे प्रश्न, आपले आर्थिक प्रश्न, जे काही आपण आपला गुरु ग गुरुबळ घट्ट नसल्यामुळे ज्या काही आपल्याला आर्थिक अडचणी येत असतात किंवा नोकरीच्या समस्या येत असतात त्या येणार नाही. आणि या आपला गुरुबळ, आपण जर आपल्या गुरूंची सेवा केली तर निश्चितच आपलं गुरुबळ हे पक्क होतं, घट्ट होतं. कारण आपले गुरु हे महाराज आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि आपण जर त्यांची नित्यनियमाने सेवा केली तर निश्चितच आपल्याला योग्य तो मार्ग सापडेल. आणि नाही दररोज जमली तर गुरुवारी तुम्ही गुरुवारी तरी ही सेवा निश्चितच तुम्ही करून बघा. तर निश्चितच ह्या सेवा करा. वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान सेवेचे किंवा daily vlogs तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील देवपूजेसंदर्भात. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जास्तीत जास्त सेवा करा आणि महाराजांचं नामस्मरण करा. धन्यवाद.